नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गणेश चतुर्थी या सणाविषयी अतिशय सुंदर निबंध घेऊन आली आहे. श्री गणेशा तुझ्या नावाचा गजर व्हावा, सुख समृद्धीने जीवनाचा उंबरठा भरावा. भारत हा देश सण उत्सवांचा देश आहे. येथे प्रत्येक ऋतूनुसार आणि परंपरेनुसार विविध सण साजरे केले जातात. त्यामध्ये गणेश चतुर्थी हा अत्यंत लोकप्रिय, आनंदाचा आणि भक्तिभावाने साजरा होणारा सण आहे. हा सण भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून 10 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणपती हा बुद्धीचा देव, विघ्नहर्ता व मंगलमूर्ती म्हणून ओळखला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी मंडळामध्ये गणपतीची स्थापना केली जाते. घराघरात गणपती बाप्पा मोरया या नावाने गजर घुमतो. पूजा, आरत्या, भजन, कीर्तनाने वातावरण पवित्र होते. मंडळामध्ये देखील विविध प्रकारचे सुंदर देखावे व सजावट केली जाते. ए बाप्पा तुझ्या चरणी भक्तांचा ओघ वाहतो, तुझ्या दर्शनाने मन आनंदात न्हाऊन जातो. गणेशोत्सव हा लोकमान्य टिळकांनी लोकजागृतीसाठी सुरू केलेला सार्वजनिक उत्सव आहे. या सणामुळे लोकांमध्ये ऐक्य, सद्भावना आणि संस्कार निर्माण झाले. गणपतीची आरती, सांस्कृतिक कार्यक्रम, समाज प्रबोधनपर नाटक यामुळे समाजात नवा उत्साह निर्माण होतो. 10 दिवस भक्तिभावाने पूजा अर्चा करून अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन केले जाते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात बाप्पाचे विसर्जन केले जाते. यावेळी डोळ्यात पाणी असले तरी मन आनंदाने भरलेले असते. गणेशाच्या कृपेने सारे काम होती सुकर, भक्तांच्या जीवनात कधीच राहू नये विघ्नाकर. गणेश चतुर्थी हा सण आपल्याला श्रद्धा, भक्ती, ऐक्य आणि आनंदाचा संदेश देतो. आपण सर्वांनी हा सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करावा. मातीच्या मूर्ती, नैसर्गिक सजावट, प्लास्टिक मुक्त उत्सव यामुळे खऱ्या अर्थाने श्री गणेशाचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. गणेश चतुर्थीचा हा सण नेहमीच आपल्या जीवनात आनंद, उत्साह व सद्भावना निर्माण करीत राहो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.